श्री SWAMISAMARTH. उत्तर की पूर्व घरातील आरसा नेमका कोणत्या दिशेला असावा? आरसा ही एक अशी वस्तू आहे जी जवळपास प्रत्येक घरात असतेच. खरं तर आरशाचा वापर अनेक कामासाठी केला जातो. कला आणि मनोरंजन क्षेत्रात सजावटीसाठी, आपलं स्वतःचं प्रतिबिंब बघण्यासाठी या सगळ्या कामासाठी केला जातो. पण तसं बघायला गेलं तर प्रामुख्याने आरशाचा वापर प्रतिबिंब पाहण्यासाठी केला जातो. vastushastra त सांगितल्याप्रमाणे घरातील आरशाच्या संदर्भात अनेक मान्यता आहेत. असे म्हणतात की वास्तूनुसार आरसा लावल्याने घरात सुखसमृद्धीसह आरोग्यही चांगले राहते. त्यामुळेच वास्तूनुसार घरातील आरसा लावण्याची योग्य पद्धत आणि योग्य दिशा कोणती ते जाणून घेऊयात. आरशाची योग्य दिशा कोणती? आपल्या सर्वांनाच माहीत आहे की vastushastra त आरशाच्या दिशेला फार महत्त्व आहे. vastushastra नुसार सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह नेहमी पूर्व आणि उत्तर दिशेपासून येतो. घरात आरसा लावताना नेहमी एका गोष्टीची काळजी घेणे गरजेचे आहे की आरसा हा कधीच एकमेकांसमोर नसावा. असे केल्याने घरात नकारात्मक ऊर्जेचा वावर होतो. तसेच घरात आरसा लावताना तो 4 ते 5 फीट उंचीवर असावा. या व्यतिरिक्त तुमच्या बेडशेजारी मोठा आरसा किंवा साईड टेबल लावणं फार शुभ मानलं जातं. तसेच एका गोष्टीची काळजी घेतली पाहिजे की झोपताना तुमचा कोणताही अवयव आरशात दिसता कामा नये. बेडरूममध्ये आरसा लावू नका. vastushastra नुसार कधीही बेडरूममध्ये आरसा लावू नये. असे केल्याने वैवाहिक जीवनात एकमेकांप्रती विश्वास कमी होतो. तसेच पती पत्नीमध्ये अनेक गोष्टीवरून मतभेद वाढतात. तसेच पती पत्नीला स्वास्थ्यासंबंधित समस्या देखील उद्भवू लागतात. आरशाचा आकार कसा असावा? आरसा विकत घेताना नेहमी त्याच्या आकाराकडे विशेष लक्ष देणे गरजेचे आहे. मान्यतेनुसार तुम्ही चौकोन किंवा आयताकार आकाराचा आरसा वापरू शकता. आरसा लावताना या गोष्टींची काळजी घ्या. 1. आरसा नियमित स्वच्छ करत राहा, जेणेकरून तुमचा चेहरा अगदी स्पष्ट दिसेल. 2. तुमच्या घरात उत्तर किंवा पूर्व दिशेला आरसा किंवा काचेची वस्तू ठेवा. 3. तुमच्या घरातील आरशाची उंची कमीत कमी 4 ते 5 फीट उंच असेल याची खात्री करा. 4. मुलांच्या स्टडी टेबलजवळ आरसा लावू नका, यामुळे त्यांचं अभ्यासाकडे दुर्लक्ष होऊ शकते. श्री SWAMISAMARTH.